बहिरोळे येथे विद्यार्थ्यांनी राबविले स्वच्छता अभियान. अलिबाग तालुक्यातील बहिरोळे लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय चोंडी किहीमतर्फे मुंबई विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना या माध्यमातून स्वच्छता ही सेवा 2024 अंतर्गत महाविद्यालयाच्या 70 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी प्राध्यापक व शिक्षकांच्या मार्गदर्शनात स्वच्छता अभियान राबवित संपूर्ण बहिरोळे गाव प्लास्टिक व इतर कचरा मुक्त केले. अभियानाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे प्राध्यापक व शिक्षक यांनी मार्गदर्शन केले. तसेच मंडळाचे माजी संचालक व माजी शिक्षक गुरुवर्य चांदोरकर सर यांनी स्वच्छता अभियान राबवित असल्याबद्दल विद्यार्थी, प्राध्यापक व सर्व शिक्षकांचे कौतुक तसेच आभार मानले. दरम्यान बहिरोळे हनुमान मंदिर येथून स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली. गावातील ब्राह्मण, कुंभार, घरत आळी व इतर आळीमधील प्लास्टिक व इतर कचरा गोळा करण्यात आला. तसेच ग्रामस्थांना स्वच्छतेसाठी मोलाचा संदेश दिला. जमा झालेला कचरा मापगाव ग्रामपंचायतीच्या घंटागाडीतून विल्हेवाट लावण्यासाठी पाठविण्यात आले. अभियानात सहभागी विद्यार्थी व शिक्षकांना सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र घरत यांनी अल्पोहार दिला. लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळाचे कायम सदस्य तसेच सुमती प्रगती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष तथा मापगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सुनील थळे यांनी स्वच्छता अभियान राबवित आपला गाव, आपला परिसर स्वच्छ करण्यासाठी ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व लक्षात आणून दिले. स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात आल्याबद्दल विद्यार्थी व शिक्षकांचे आभार मानले. यावेळी स्वच्छता अभियानाला सहकार्य करण्यासाठी युवा नेता सुचित थळे, सुमती प्रगती शिक्षण मंडळाचे संचालक राजेंद्र घरत, श्रीकांत घरत, सामाजिक कार्यकर्ते सत्यवान मोरे, संदीप थळे, संकेत कवळे, दीपेश माने, चेतन पाटील, स्वप्नील मोरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.